नोकरदार वर्ग जो आहे त्याच्यासाठी बारा लाख इन्कम टॅक्स लिमिट त्या ठिकाणी वाढवलेली आहे ही सरसकट वाढवणं योग्य आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही हे कमी होत होतं ह्याच्याबद्दल दुमत नाही परंतु परचेसिंग क्लासला ही जर सोई दिली असती तर चांगली आहे मी असं म्हणतोय हाय एंडेड ज्यांचा पे पॅकेट आहे त्यांना हा रिलीफ देणं जे गवर्नमेंट एक्सपेक्ट अशी करते की ते सेविंग करतील अशी अपेक्षा आहे परंतु ती अपेक्षा फुलफिल होईल का असं मला त्या ठिकाणी वाटत नाही शेतकऱ्यांसाठी हा निराशजनक आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय मिनिमम सपोर्ट प्राइस जाहीर केल्या जातं पण त्याचा कायदा नाही अशी असताना परिस्थिती आहे जे काही मला एकंदरीत दिसते ते म्हणजे इथल्या असणाऱ्या इंडस्ट्रीस्टला ॲग्रिकल्चर सोपून नेण्याचंच कामकाज या ठिकाणी चाललेलं आहे आणि म्हणून मिनिमम प्राईस तर कायद्याची कुठेही चर्चा नाही बेरोजगारीला चालना मेल असंच बजेट आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आम्ही याचं कारण असं म्हणतोय की एक गोष्ट खरी आहे की अमेरिकेतून सात लाख पन्नास हजार इलिगल इमिग्रंट्स जे आहेत ते भारतामध्ये येणार ज्याच्यामुळे अगोदरच बेरोजगारी जी आहे त्या बेरोजगारीमध्ये भर पडेल अशी असणारी परिस्थिती आहे दुसरं दुबईच्या राजाने दोन एक वर्षापूर्वी भूमिका अशी मांडली की आमची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या प्रपोशनमध्ये आम्ही बाहेरच्या देशांच्या लोकांना ठेवणार जो काही प्रपोशन मांडण्यात आला त्या प्रपोशनमध्ये तेवीस लाख भारतीय हे गल्फमधून भारतामध्ये पाठवल्या जातील अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा तेवीस लाख आणि साडेसात लाख हा जर आपण हिशेब बघितला तर एकतीस लाख बेरोजगार यांची भर त्या ठिकाणी होणार आहे आणि बजेटमध्ये या बेरोजगारीसाठी कुठेच प्रावधान नाही अशी असताना परिस्थिती आहे चौथा महत्वाचा मुद्दा जो आहे ती म्हणजे कुशनिंग जे पाहिजे होत हे कुशनिंग काही त्या ठिकाणी दिसत नाहीये आणि ते कुशनिंग म्हणजे क्रूड ऑइल जे आहे या क्रूड ऑइलच्या संदर्भातला आहे ट्रम्पने असं म्हटलंय की युक्रेन आणि रशिया ह्याच्यामधलं युद्ध थांबवायचं असेल तर क्रूड ऑइलमधलं प्राइस जे आहे ते सात डॉलरच्या आतमध्ये राहिलं पाहिजे अशी ती परिस्थिती आहे आणि म्हणून त्यांनी अमेरिकेला अमेरिका जी आता क्रूड ऑइलसाठी कॅनडा आणि वेन्स लाव्यावरती जे अवलंबून आहे मास्कोवरती मेक्सिकोवरती जे अवलंबून आहे ती अवलंबन करण्यापेक्षा त्यांनी पुन्हा अमेरिकेत या ड्रिल काढा ऑइल काढा आणि तेच वापरा अशी असणारी परिस्थिती त्यांनी केलेली आहे म्हणजे एक कम्फर्टेबल पोझिशन जी भारताकडे होती ती रशियाचं क्रूड ऑइल आपण असणारा युरोपियन कंट्रीजमध्ये विकत होतो आणि त्याच्यातून जे कुशनिंग मिळत होतं बजेटसाठी तो आता राहिला नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून भारतीय अर्थव्यवस्था ही येत्या तीन चार महिन्यामध्ये तितर बितर होण्याची शक्यता अधिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो सोनं आपण पाहिले भाव वाढत चालले कडधान्याचा सुद्धा त्याच पद्धतीने वाढत जाणार आहे आणि या कुशलिंगच्या संदर्भातली जी एक भूमिका घेतली आहे की इथेनॉल याचं प्रोडक्शन वाढवावं म्हणून त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं जे आहे याचाच अर्थ की जी ऑइल सीड साठी वापरणे म्हणजे खाद्यतेलासाठी वापरलेली जमीन ही आता उसाखाली अधिक येण्याची असणारी शक्यता आहे आणि खाद्यतेलाचा शॉर्टेज होण्याची असणारी पॉसिबिलिटी असं मी त्या ठिकाणी मानतोय या कुठल्याही गोष्टींकडे त्या ठिकाणी दिलेलं नाही त्याच्याचबरोबर ज्या वर्गासाठी आम्ही लढतोय एस सी एस आम्ही जे लढतोय त्यांचं बजेट कमी केले अशी असताना परिस्थिती आहे आणि म्हणून तोंड देखलेपणा आदिवासी आणि दलितांसाठी वापरला जातोय असा भाग त्या ठिकाणचा आहे अर्थव्यवस्था ही कोलॅप्स होईल हे नुसतं असणार जी डी पी याचा आणि लोकविकासाचा काही संबंध आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही जे डी पी म्हणजे तुमची असणारी संपत्ती किती वाढली अशीच असणारी आहे त्याच्यामुळे असणार जे डी पी अँड लोकविकास याचं नातं नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय आता एक लक्षात घ्या की त्यांनी जे बारा लाख इन्कम टॅक्स लिमिट जी वाढवलेली आहे त्यातून त्यांना असं वाटतंय की परचेसिंग क्लास हा पैसे खर्च करेल अशी असणारी परिस्थिती आहे मी असं मानतोय की हा जो इनकम टॅक्स बेनिफिट तुम्ही ज्याला दिलेला आहे हा माझ्या दृष्टीने मटिरियलिस्टिक सफिशियंट आणि संतुष्ट झालेला आहे म्हणजे गाडी आहे का त आहे फ्रीज आहे का त आहे वॉशिंग मशीन आहे का त आहे टी सेट आहे का त आहे इंटरनेट आहे का त आहे लॅपटॉप आहे का तर आहे दोन चार वेळा महिन्यातून हॉटेलमध्ये जायचं का तर जाणारा वर्ग आहे त्याच्यामध्ये सुखवस्तू ज्याला आपण म्हणतो घर आहे का तर आहे त्याच्यामुळे सुखवस्तू आपण ज्याला म्हणतो कन्झ्युमर्स गुड्स प्लस फूड प्रॉडक्टच्या गुड्स हा बायर क्लास हा बायर क्लास आहे तुम्ही त्याला सूप देऊन तो अधिक बायर क्लास होणार नाही आहे तुम्हाला नव्यानं बायर क्लास निर्माण केला पाहिजे आणि इथे नव्यानं बायर क्लास हा निर्माण केल्या जात नाही त्याच्यामुळे रिवायवल किंवा सर्वायवल किंवा हा जो चा ग्रोथ, जाला पाई जी डी नॉर्मल पेक्षा ग्रोथ नॉर्मलपेक्षा झाला पाहिजे असे जी अपेक्षा धरल्या जाते तिथे बायर क्लास केल्याशिवाय तो ऍबनॉर्मल ग्रोथ जी डी पी मधला दिसत नाही अशी परिस्थिती आहे कारण का आत्ताचा जो क्लास आहे तो ह्या गोष्टी कन्झ्युम राहणार रिप्लेस करत राहणार त्याच्यामुळे पाच टक्क्याचा जी डी पी जो धरून चाललेले आहेत फाईव्ह टू फाय फाईव्ह टू फाईव्ह पॉईंट फाईव्ह ते सिक्स हा बॉटम आहे की एक मिडल क्लास आहे त्याच्या गरजा आहेत मग ते विकत घेण्याच्या गरजा असतील किंवा रिप्लेसमेंटच्या गरजा असतील किंवा तुटलेल्या फुटलेल्या असतील त्या बदलण्याच्या गरजा असतील ते तो बाय करत राहणारचणी जाणार कोणाकडे भिकाऱ्याकडे गेला तो चांगलं चुंगलं जाऊन खात बसेल श्रीमंताकडे गेला तर तो उंदराचा धनी झाला अशी परिस्थिती आहे भारताच ते म भारतही एकच आहे इंडियाही एकच आहे नवीन काहीच नाही आहे त्याच्यामध्ये